शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. बी बियाणे खाते खरेदीसाठी शेतकऱ्यांची कृषी केंद्रावर गर्दी. खरीप हंगामातील पेरणीची लगबग. कांद्याने गाठला उच्चांक, 3300 रुपये प्रति क्विंटल. पिंपळनेर बाजार समितीत सर्वात जास्त भाव. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. बुलढाणा मोताळा तालुक्यातील 2676 शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. कृषी मंत्र्यांना पत्र, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी. पावसाळी अधिवेशनात होऊ शकतो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर. पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्यानंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली होती ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची. तसेच आलेल्या माहितीनुसार 27 जूनला पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामुळे या अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. 1 रुपयात पीक विमा, 15 जुलैपर्यंत करा अर्ज. पीएम पीक विमा खरीपासाठी शासनाची योजना. ई-केवायसी नसेल तर मिळणार नाही रेशन. रेशन लाभार्थ्यांनो, रेशन कार्डला करा आधार लिंक. 3.32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 37.27 कोटी जमा. पीएम किसानचा हप्ता खात्यात जमा. शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर मिळाला दिलासा. पुरेशा ओली अभावी पेरण्या रखडल्या, पावसाची प्रतीक्षा. पुरेसा पाऊस नसल्याने कामे खोळंबली. बळीराजाचे डोळे आकाशाकडे.